नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओत मी रोहन गाडेकर आपलं स्वागत करतो. आपण आहोत पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात असलेल्या पळशी येथे. महाराष्ट्रात खूप कमी गावे आहेत जे इतिहास तसेच गावातील वास्तुस्थापत्यासाठी ओळखले जातात. अशा मोजक्या गावांपैकीच एक गाव म्हणजे पळशी. पळशी गाव हे भुईकोटातच वसले असल्यामुळे चौबाजूंनी तटबंदीने वेढलेले हे गाव पाहणेच मुळे एक सुंदर आनंदयोग ठरावा इतके हे गाव टुमदार आहे. हे गाव होळकरांचे दिवाण रामजी यादव कांबळे पळशीकर यांचे. त्यांच्या मुलाने म्हणजेच आनंदराव पळशीकर यांनी पानिपतच्या रणसंग्रामात मोठा पराक्रम गाजवला. त्यामुळे त्यांना हे गाव इनाम मिळालं. मग पळशीकरांनी येथे भुईकोट, वाडा व मंदिरांची उभारणी केली. पळशीचे विठ्ठल राही रखुमाई मंदिर म्हणजे पळशीचे सर्वात मोठे आकर्षण. हे मंदिर भुईकोटाच्या बाहेर म्हणजे दक्षिण दरवाजाच्या जवळच आहे. मंदिराला चौबाजूंनी तटबंदी सदृश बांधकाम केलेले आहे. तटबंदीला एक भव्य असे प्रवेशद्वार असून प्रवेशद्वारावर श्री गणेश व जय विजय हे दैवते कोरलेले असून सुंदर नक्षीकाम केलेले आहे. प्रवेशद्वाराच्या वरील बाजूस नगरखाना असून दरवाजातून आत शिरल्यावर समोरच रेखीव मंदिर आपल्या नजरेस पडते. आता मंदिर विलक्षण प्रेक्षणीय आहे. संपूर्ण दगडात घडवलेल्या या मंदिराच्या भिंतीवर अनेक आकर्षक शिल्पे कोरलेले दिसतात. मंदिराच्या बाह्य भिंतीवर फुलांच्या पट्ट्या आणि कळसाच्या खालील बाजूस कीर्तिमुखाची पट्टी आपल्याला पाहायला मिळते. गर्भगृहातील अभिषेकाचे पाणी वारी मार्गातून ज्या ठिकाणी बाहेर पडते त्या ठिकाणी मकरमुखाची रचना केलेली आहे. मंदिराच्या बाह्य भागावर नक्षीदार मोर, झुंजणारे हत्ती, लढाईस निघालेले सैन्य आणि साडणीस्वार कोरलेले असून तीन दिशांना तीन देवकोष्टके दिसतात. त्यात विष्णू आणि महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे. मंदिराच्या मागील ओवऱ्यांच्या छतावर दोन काळविटांचे शिल्प कोरलेले आहे. हे शिल्प वेगवेगळ्या दिशेने पाहिल्यास खाली माना घातलेले दोन काळविटे आणि दोन धावणारे काळविटे असे एकूण चार काळविटे दिसतात. अशा शिल्पांना आभास शिल्प असे म्हणतात. मंदिराच्या तटबंदीवर चढण्यासाठी दोन ठिकाणी जिने असून या जिन्याने फांदीवर चढून कळस जवळून पाहता येतो. मंदिराचे शिखर, त्यावरील नक्षीकाम, त्याची प्रमाणबद्धता या गोष्टी पळशीकरांच्या रसिकतेची व पांडुरंग निष्ठेची आपल्याला प्रसिद्धी आणून देतात. मंदिराच्या शिखरावर कोरीव कलाकृतीचे कामे आहेत. कळसात चार देवकोष्टके असून त्यात विष्णूच्या मूर्ती आहे. छोटे छोटे कळस एकमेकात गुंफून मुख्य कळसाची रचना करण्यात आली आहे. तटबंदीवरून संपूर्ण मंदिराचे विहंगम दृश्य दिसते. डाव्या बाजूला असणारे रामेश्वर व श्री गणेश मंदिरे व समोरील बाजूस असणारा पळशीचा भुईकोट व त्याची तटबंदी आपलं लक्ष वेधून घेते. मंदिराच्या प्रांगणात श्री हरी विष्णूचे वाहन गरुड, कार्तिक स्वामी व मारुतीरायाची छोटेखानी देवळे आहेत. मंदिर नागर शैलीतील असून मंदिराची रचना सभामंडप, अंतराळ व गाभारा अशी आहे. मंदिराचा सभामंडप हा 18 दगडी आणि नक्षीदार खांबांनी तोलून धरलेला दिसतो. सभामंडपातील 18 खांब हे 18 पुराणांचे प्रतीक मानले जातात. मंडपाच्या खांबावर सुरेख नक्षीकाम केले असून पुराणातील कथा त्यावर कोरलेल्या आहेत. मंदिराच्या सभामंडपात मध्यभागी कासव असून सभामंडपाच्या छतावर श्रीकृष्ण व गोपिकांच्या रासविहाराच्या सुंदर मूर्ती कोरलेल्या आहेत. या उजव्या बाजूला गणपती व डाव्या बाजूला श्रीकृष्णाची मूर्ती आहे. गर्भगृहाच्या द्वारपट्टीवर सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. गाभाराच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना रिद्धी सिद्धी सहित गणपती व भैरव मूर्ती आहेत. प्रवेशद्वारावर 64 योगिनींची दुर्मिळ व सुंदर शिल्पे आहेत. उंबरठ्यावर चंद्रशिळा असून दोन कीर्तिमुखे आहेत.
गाभाऱ्यातील विठ्ठलाची मूर्ती शालिग्राम शिळेत घडवलेली दिसते. विठुरायाच्या दोन्ही बाजूंना राही आणि रखुमाईच्या संगमरवरी मूर्ती बसवलेल्या आहे. तसेच मूर्तींच्या खाली गंधर्व, नारद व तुंबर यांची शिल्पे आहेत. विठ्ठलाच्या मूर्तीच्या प्रभावळीवर भगवान विष्णूचे दशावतार कोरलेले दिसतात. डोक्यावर शिवलिंग कोरलेले असून पायाजवळ सवस्त धेनू गोपाळ आहेत. मंदिराच्या बाहेर छोटीशी पुष्करणी आपल्याला नजरेस पडते. या पुष्करणीत उतरण्यासाठी पायऱ्या केलेल्या दिसतात. त्यातील देवकोष्टकात शेषशाही विष्णू, गणपती व इतर काही मूर्ती दिसून येतात. मंदिर ओढ्याच्या त्रिवेणी संगमावर बसले असून हा ओढा मंदिराच्या उत्तरेकडून वाहताना दिसतो. ओढ्याच्या उत्तर किनाऱ्यावर ऐतिहासिक रामेश्वर मंदिर, गणेश मंदिर व घाट आपल्याला पाहायला मिळतात. रामेश्वर महादेव मंदिरातील नंदीचे शिल्प पाहण्यासारखे आहे. तसेच गणेश मंदिरातील गणपतीची मूर्ती देखील अनोखी आहे. घाटावर दोन थोर व्यक्तींच्या समाध्या आपल्याला निदर्शनास वाटतात.
एकंदरीतच हे मंदिर म्हणजे पळशी भेटीतील सर्वोच्च बिंदू ठरते. खूप कमी गावांना असे वैभव वारशातून मिळाले आहे. पळशी हे देखणे गाव त्यामुळे भाग्यशाली आहे. आपण ह्या दुर्लक्षित भागास एकदा नक्की भेट द्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.